हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. हे बघा आमची सगळी मंडळी बसले ते आज ब्लॉग बनवाय घातलाय. तर श्रीशा है ना बाळा, कशी असते बघितलं का श्रीशा आमची है ना. आमच्या बाळाने सकाळी आंघोळ केली ती लवकर आणि एक झोपी काढली. आता बाळाचा गन पावडर केलाय ना बाळा. हो कोण आहे ग? श्रीशा आहे का? बाय बाय कर. बघा बघ कशी बाय करते का. तू सोड, तू सोड श्रेया. बाय. मग मला मारती वय. इथं बस, मांडे मांडे बस, मांडे बसा. इथं नको मोबाईल पडेल आपला बाय. इथं बसा. हां हां. आणि बघा समृद्धीकडे बसली आणि श्रेया आहे इथं. मला बस. श्रीशा आमच्या का अशी अशी मान करून बसली, दिसत नाही श्रेया म्हणून. काय झालं तुला? तुला उभं राहायचं, तुला बोलायचंय? काय बोलायचंय तुला? मोबाईल पाहिजे तिला, तिला बोलायचं नाही, तिला मोबाईल पाहिजे. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. नाश्ताही केला आम्ही, पोहे केला नाश्त्याला. अजून जेवण वगैरे बनवायचंय. तर म्हणलं चला आता तो पण व्हिडिओ काढावा आणि मग आपलं जेवण बनवावा आणि मग जेवायला येईल. तर अजून जेवण काही झालं नाही, नाश्ता वगैरे झालाय. असं काही पाणी आलं तर पाणी वगैरे भरून काय झालं. इथे खेळतो, इथे खेळ, खुर्ची धरून चालती ती. आणि म्हणलं चला थोडा व्हिडिओ तरी बनवावा. समृद्धीला मशीन वगैरे लावली तिची, काल चार्जिंग लावली होती मशीन, पण एक काय चार्जिंग लागत नाही, काय झाले सारखंच चार्जिंगची निघते या आणि सारखी त्याला लक्ष ठेवावं लागतंय. आणि आता मग त्यांना अजून अभ्यास करायचा, अभ्यास नाही केला सकाळ भांडी कोणी खेळत होत्या. काय झालंय, काय झालंय? श्रेया का श्रीशा आमची काय व्हिडिओ काढून देत नाही बघा, तिला मोबाईल पाहिजे. काय बोलती तू? तुला बोलायचं वेळ. टाळ्या वाजवा. टाले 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 टाले. बघितलं का? अजिबात बोलून द्या नाही मला, तिला मोबाईल पाहिजे मग कसं करते बघितलं का? तो तुला पाहिजे मोबाईल? हे आमच्या दोन बघा धरून आल्या कशा बसल्या त्या, बोलते ते का काय? श्रेया आमच्या गावाला गेलो करमायचं नाही, तर आम्ही बी जाणार आहे गावाला, पण तारीख नक्की माहीत नाही फिक्स, कधी जातोय काय माहीत नाही. गावाला गेलो दाखवीनच तुम्हाला सगळ्यांना. आणि
मम्मी, ते मला बेंच पण दाखवायचं.
काय दाखवायचं?
तिथं बेंच.
हा बेंच. श्रेयाला आमच्या घ्यायचं एक सरप्राईज तुम्हाला, ती दाखवत नाही, ती सांगत नाही ती सरप्राईज असल्या. पण चला हे बघा आता जरा शांत बसली वाईस, तर म्हणलं चला ब्लॉग बनवा. बघितलं का खोड्या करते खायला मारती श्रेया आहे का? तर तिचं का काय वडती तर कशी बी करती ह्या.
ह्या दोघी झोपल्या का नाही यांची केस जाऊन वडते, ह्यांना माहित नाही. इथलं जागेपर्यंत तिला मारते त्या, मग ही का नाही झोपल्या त्यांची जाऊन केस बिस वडते है ना श्रीशा. श्रीशाला अजून झोप आली या, तिला खाऊ करून चारते काहीतरी आणि मग झोपवते. बघितलं का बहिणी बहिणीची कशी मस्ती चालली या. मारते तिला ऐका का मारते ती तिला. श्रीशा, श्री, ए श्री, श्री दीदी बोट चावून तू सोड. तिनं काय केलं मारती तिला. बरं राहू दे, राहू दे, तुझ्या मनाने, तुझ्या मनाने, तुझ्या मनाने बाय, तुला केव्हा खेळायचं तेव्हा खेळ. कुठे गेली का आमची श्री? श्री कुठे गेलं आमचं? श्री कुठे गेलं? श्री कुठे गेलं? बसा बसा बसा. बरं राहू दे, तिकडे खेळा तुम्ही साईडला जावा. आज काय आम्हीच घरी आहे तिघी जणी आणि श्रीशा एक, आम्ही जवळ तिघी चौघी जणच घरी आहे. आज आमच्या हाय गावची यात्रा, तर सगळे आम्हाला पप्पा बी आमचं त्या इथं आम्हाला सोडून इथं शहराच्या ठिकाणी आम्हाला एकट्याला सोडून गावाला निघून गेलेत. जाऊ द्या, आम्ही बी नाही कोणाचा विचार करत लय. कळलं आम्हाला कोणाला किती गरज आहे आमची, ते आम्ही तर कसं राहतो कोणाला हे करतोय हा ना बाळा. आता आमचं जेवण वगैरे झालंय बरं का, आम्ही जेवण करून बसली सगळी. श्रीशाला पण थोडं चाललंय, श्रीशाला झोप म्हणत कुठं झोपते बघा, हाय का खेळत बसली आहे. एक पार्सल आले, आम्ही मागवलं होतं, ते काय आहे ते मी तुम्हाला आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेल काय आहे ते पार्सलमध्ये, आता नाही सांगत. ओपन करून बघितलंय, पूर्ण नव्हतं काढलं, नुसतं वरून बघितलंय तेच आहे का म्हणून, तर आहे ते. तर चला हे बघा श्रीशा आपली चांगली खेळत बसली, त्याला कागद पुरीनं सगळी फाडले तर. अयो बाळ आमचं हलवते की इकडं पसारा घातला होता भांड्याचा, भांडी कोणी वतली होती घेऊन आली सगळी. आणि हे बघा यांचं काम चाललंय, बघितलं का सहज वाढती पोरगी. श्रीशू, श्रीशा आमची नादवली आहे खेळायला. आता आम्ही जाणार आहे बाहेर, जरा काम आहे आमचं, जरा थोड्या वेळ 4 वाजता जाणार आहे. त्याच्या आधी म्हणलं ब्लॉग घ्यावा. आणि आज आम्ही तिकडे चाललोय ते तो ब्लॉग आपला उद्याच्यालाच येईल, कारण आज नाही लय भांडणं करायचं, सारखे भांडणं करायचं सारखं.
श्रीशा आज जेवण स्वयंपाक केलाय, स्वयंपाकी करून जेवण वगैरे बसलो आता. आता फक्त भांडी घासायला, फरशी, बाकीचं सकाळीच पाणी होतं त्यावेळेसच काम आवरून घेतलं या. आणि म्हणलं नको लय लेट करायला, उरकून घ्यावं पटपट पटपट म्हणून सगळं काम उरकून घेतलंय बघा. आता फक्त जाणार आम्ही ऊन खाली झालं तिकडं 4 वाजता, 4 साडेचारला जातो. श्रेया समुद्र आमची किती खुश झाली आहे. पप्पाला कॉल कर म्हणत होती, पप्पा तिथं गावाला गेले त्या यात्रेसाठी. मला म्हणत होती पप्पाला कॉल कर. माझ्या पोरी सगळ्या नाराज झाले ते, त्यांना पप्पा सोडून गेले ते म्हणून. पप्पा गेला आपलं हशी खुशी जाऊन तपलं तपलं माणसात मिसळून ही, आणि पोरीला आमच्या काय सुद्धा नाही, पोरी इथे ठेवून गेल्या त्या है ना बाळा? श्रीशा आमच्या बोलणार नाही ना पप्पा सांग आल्यावरती. श्रेया आमच्या लय रागाचे, श्रेयाला आमच्या बघ कशी करते. सकाळी चावली बघा हो का समृद्धीच्या बघू बघा बोटाला चावली चावली ती रक्तच काढलंय तिनं. थांबा एक मिनिट तुम्हाला दाखवते. हो का रक्तच काढलंय पाक इतकं चावली हाताला. श्रेया आमच्या अजिबात ऐकत नाही सांगितलेलं. आणि तेवढं केलं तर केलं, परत अजून तिला हिथं लागलं. तिची तुझी त्वचा का ना जरा अशी मऊ आहे, जरा सॉफ्ट आहे, लगेच काय लागलं की लगेच रक्त येतं तिला. आता हाताला पण लागलंय तिचे थोडंसं खरचटलं मग अशी भिताड. काय झालं ती बाहेर जायला लागलेली गॅलरीतनं, भिताड तिला हाताला घासलं असं खरवाडलं, ती तिला रक्त आलं थोडंसं. आणि तिला नेमकं आहे थोडं जर रक्त दिसली ना लय पॅनिक होती. तिला अजिबात रक्त दिसलं की तिचं हीच डोकं <laughs> चालायचं बंद होतं. कारण तिचं कानाचं एवढं मोठं ऑपरेशन केलंय ना तेव्हापासून तिला भीती, जर रक्त थोडं जरी कुठं दिसलं रक्त तर लगेच नाचायला सुरुवात करते. तिला पटतच नाही ते रक्त दिसलेलं. तिलाच काय कोणाला जर रक्त आला दिसलं की तिला ती रक्त बघितलं की तिला सुचतच नाही काय. समृद्धीनंतर पेप्सी खाऊन टाकली एका मिनिटात आणि हे बघा अजून खाते. आणि माझी तर मित्र आताशी फोडली हो का,
मम्मी तुझी बघ एवढी आहे,
हो का श्रीशाला देते मी.
माझी पण तेवढीच आहे, पण मी थोडी खाल्ली आहे.
बघितलं का श्रीशा आमची कशी पेप्सी खाते. तिला पण पेप्सी आवडते श्रीशाला आमच्या. श्रीशा
मी दाखवते आता.
देखलं मला खाऊन देता बाजार तुला नको.
माझी दाखवते. मी खाऊन पण टाकली अर्धी आणि नंतर अख्खी खाऊन टाकली.
जाऊ दे आपल्याला आईस्क्रीम नाही, आपलं पेप्सीवरती जा हे करायचं का नाही रे बाळा.
बघितलं का तिची पेप्सी घेते बघा आता तिची गंमत आता. दे दे पेप्सी मला. कशी नाचते हो काय का. बघितलं का पेप्सी कशी करते या, अंगण फिंगण टाकून देते बघा. थांबा आता, थांबा आता तिची गंमत बघा. कशी करते ही बघा. पेप्सी घेतली कशी करते. धर धरा. बघितलं का कशी करते आहे गाव का. धर धरा. बघा आता थांबा एक मिनिट, तिची गंमत बघा. ही तिला असते हो का, ही बी तिला असते. धर धर धर. हा थांब. बाजारात द्या, टाकून द्या, टाकून द्या. असं तर जमली काय. धर धर. हा कावा कागद. तर चला, कसा वाटतोय आपला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय बाय कर शिशा, बाय.